हॅलो, शिर्केचं काय मॅटर आहे ते म्हणलं एकदा तुम्हाला माहित असलं तर.
बोला. शिर्केचं म्हणजे
<laughs> लय मोठा वाद चालू आहे सध्या, शिर्के गद्दार की नाही. दोन गट झालेत सध्या ना.
कसे?
एक इंद्रजित सावंत संभाजी ब्रिगेड एका बाजूनी, त्याच्यासोबत अजून बी काय आहेत समजा विचारवंत वेगळे, आणि दुसऱ्या बाजूने विश्वास पाटील समजा, अजून आपले नीरज साळुंके बहुतेक,
हा हा, हा, त्यांचं म्हणणं काय?
म्हणजे कटात शामिल होते समजा ते पकडून देण्याच्या. असे दोन गट आहेत समजा.
पुरावे आहेत का त्याकडे?
स्पष्ट पुरावे तर कोणाकडेच नाहीत ना, पण त्या काळातल्या त्या परिस्थितीनुसार तर्क लावतात, बाकी काय समजा.
अंदाज पंचे दहावर दर्शे,
हा
अंदाज पंचे दहावर दर्शे खेळ चालू आहे.
<laughs>
जर मग समकालीन पुरावे आहेत तर दाखवा ना म्हणा. आणि तर्कबुद्धीने जर हे केलं तर शिर्के कुठंच दोषी दिसत नाहीत महाराज.
असं आहे का?
हा, म्हणजे त्याला इतका सुद्धा त्यांचा कुठं दोष दिसत नाही.
हा ना, पण शिर्क्यामध्ये लय मोठे शिर्के होते ना वाटते बहुतेक.
हो ना, हो ना, शिर्क्यात भरपूर होते, परंतु हे जे गणोजी शिर्के आहे
हम्म हम्म
ते कुठं दोषी दिसत नाहीत ना.
हम्म
आता रावणाच्या ह्यात सुद्धा बिभीषण निघला होता ना गद्दार.
हम्म
हा, तसं एखाद्या शिर्क्यात जर असलं काय सांगते, पण तेवढ्या ह्याचे नव्हते बी ना, स्वराज्य चिरस्वंदे मानायचे सारे.
हम्म. नाही, मी काही डिटेल अभ्यास नाही केलेला, जे थोडंफार वाचलेले त्याला 10-15 वर्ष झालात त्याला.
तसं समकालीन शिर्क्याच्या विरोधात एकही पुरावा नाही सर.
हम्म.
हा, कुठंच हे नाही. तसा जर विचार केला शिर्क्याच्या बाबतीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी जी माणसं निवडलीत किंवा जे काही सोयरे निवडलेले
नाही, कवी कलशासोबत भांडणं झाल्याचे पुरावे आहेत ना समजा त्यांचे,
कुणाचे,
शिर्केचे.
पण त्याच्या पाठीमागं कारण काय कवी कलशासोबत भांडणं व्हायचं?
फक्त काय कवी कलशासोबत शिर्के पारखे झाले एवढंच फक्त ते काय.
पारखे का झाले तर कवी कलश आहे का, कवी कलश हा थोडस इकडं तिकडे हे करतोय, हेराफेरी करतोय इथे येऊन राहून, हा शिर्क्यांना संशय होता आणि म्हणून त्यांनी त्या ह्यांच्यासोबत पारखे होण्याचं कारण तेच होतं.
हम्म हम्म.
त्यांना वाटायचं की औरंगजेबासोबत मिळालाय.
हा पण नाही, डॉक्टर साळुंके त्यांचे ते आता मुलाचा ते आता पाहिली पोस्ट ना, त्यांचं म्हणणं आहे की तिथं संगमेश्वरला तिथं सगळे शिर्केच्या विरोधात न्यायनिवाडा करीत होते संभाजी महाराज तिथं,
हा,
ते शिर्केला काही पचत नव्हतं समजा ते मग.
नाही, न्यायनिवाडाच करत होते तर संगमेश्वरला, पण शिर्क्याचा होता किंवा नव्हता ह्याच्याबद्दल ठोस सांगता येत नाही महाराज.
हम्म.
हा, परंतु जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही त्यांचे सूर्यधारी निवडलेले आहेत, जोडलेले आहेत, जे काही त्यांनी संगती सुक्ती केले, सारे निष्ठावंत आहेत.
हा ना, मी इंद्रजित सावंतचं बऱ्याच क्लिप ऐकल्या मी,
हा,
त्याच्यामध्ये तर स्पष्ट पुरावे नाहीतच समजा शिर्केच्या विरोधात. आणि त्यांनी एक पुरावा जे सांगितला की समनयन नावाचा ग्रंथ आहे तो, त्या ग्रंथामध्ये म्हणजे संभाजी महाराजांनी ते किंवा शिवाजी महाराजांनी कोणतरी लिहिलंय की वेदाचे जे अधिकार आहेत ते चारही वर्णांना असतील इथून पुढे म्हणून घोषणा केलेली शिवाजी महाराजांनी. ते वेदाच्या अधिकारामुळे शिवाजी महाराज राज्याभिषेकाला विरोध झाला ना, त्याच्यामुळे तुकाराम महाराजची गाथा बी त्याच्यामुळेच बुडेली होती ना, वेदावर भाष्य केल्यामुळे समजा, किंवा वेदोक्त प्रकरण शाहू महाराजांचं भाग एकदम अलीकडचं आहे समजा.
हा हा
आणि त्याच्यातच त्या ह्याचं मूळ आहे समजा संभाजी महाराजाला पकडून देण्याचं.
मूळ विषय आला शिर्के गद्दार आहेत की नाही हा विषय, बाकीच्या पसाऱ्याचा विषय नाही.
हा हा हम्म
हा, याच्यामध्ये त्या काळाचे जे समकालीन पुरावे आहेत ते समकालीन पुराव्यामध्ये शिर्के फितूर होते किंवा गद्दार होते याबद्दलचा एकही पुरावा कुठेच नाही.
हम्म नाही, पुरावा नाही ना समजा.
हा, माझ्या हे वाचण्यात आलेलं नाही, मला त्याबद्दलचं पुस्तक बी नाही. आणि जे प्राच्य विद्या संस्था जे आहे भंडारकर यांच्याकडे जेव्हा माहिती अधिकाराखाली माहिती मागितली तर त्यांच्याकडे एक लाईनचं बी नाही शिर्क्याबद्दल काहीच.
हम्म हम्म
आता मूळ मुद्दा येतो शिर्क्यांच्याकडे.
नाही ते पुराभिलेख आहे तिकडे मागितला होता पुरावा तो
कुठं?
त्यांच्या शिर्क्याच्या वंशजांनी जो मागितलेला पुरावा आहे का म्हणून पुराभिलेख नाही का महाराष्ट्र शासनाचा.
हो ना, हो ना, हा, महाराष्ट्र शासनाकडे मागितलं काही सापडलं नाही.
त्यांच्याकडे. हम्म
हा, आता मुळात छत्रपती शिवाजी महाराजांनी जी जी त्यांच्या सवंगडी जोडले, सारेची सारे सवंगडी निष्ठावान होते, त्यांच्यावर जीव वावळून टाकणार होते, म्हणजे स्वराज्याहून जीव वावळून टाकणार होते.
हम्म हम्म
छत्रपती शिवाजी महाराजांनी जी सोयरीक केलेली आहे ती त्याच धर्तीवरच्या माणसे सारे की सारे निष्ठावान शौर्यवान.
हम्म हम्म हम्म.
आणि पिलाजी शिर्के जे आहेत त्यांची मुलगी त्यांनी केलेली शंभूराजांना.
हा, ते तर नंतर नंतर परत सोयरीके झालेले त्यांचे वंश.
हा, केलं का नाही हे?
हम्म
एवढंच नाही तर प्रतापराव गुजरची पोरगी सुद्धा राजारामला केलेली शिवाजी महाराजांनी.
हम्म
म्हणजे त्यांच्या मेहुण्याची तर सुद्धा त्यांनी त्यांची मुलगी दिलेली.
हम्म
म्हणजे त्यांनी आपल्या सरदाराच्या ह्यामध्ये सोयरी केलेली.
हम्म
आता पिलाजी शिर्के सोबत सोयरी करतात म्हणजे पिलाजी शिर्के हा काही साधा सुद्धा माणूस नाही,
हम्म
म्हणजे तोही निष्ठावान स्वराज्याचा पाईक आहे अशा पद्धतीचा खेळ.
हम्म.
आता त्यांची ज्यावेळेस पिलाजी शिर्के यांची मुलगी जेव्हा संभाजी राजाला दिली तर जिजाऊंच्या नंतर जे म्हणजे स्वराज्याला एक कुलमुखत्यार असायचं ना वरलं पद, तर ज्यावेळेस आता स्वराज्याची शंभूराजांची पत्नी म्हणून जेव्हा येसुराणी स्वराज्यामध्ये आला
म्हणजे हम्म
तर अगोदर शिवाजीराजांच्या काळामध्ये मासाहेब जिजाऊ या कुलमुक्तियार होत्या, म्हणजे स्वराज्यातलं सर्वोच्च पद.
हम्म.
आणि संभाजीराजांच्या काळामध्ये येसुराणी ह्या सर्वोच्च पदी कुलमुक्तियार आहेत त्या.
हम्म. हम्म.
त्यांना शिक्का Chhatrapati Shivaji Maharaj हयात असतानाच त्यांना शिक्का बनवून दिलेला आहे ना त्यांच्या अधिकाराचा.
हा, सखी राज्ञी जयती म्हणून.
हा, स्त्री सखी राज्ञी जयती.
हम्म.
आता स्वराज्यातलं जर तसा जर विचार केला तर स्वराज्यातलं साऱ्यात सर्वोच्च पद हे कुलमुक्तियार आहे.
हम्म.
आणि जे दुसरं पद आहे ते छत्रपती आहे.
हम्म.
आणि तिसरं पद मग हे सेना प्रमुख, म्हणजे ज्याला म्हणतो ना सरलष्कर सरसेनापती, हे तिसरं पद आलं.
हा, सेनापतीच समजा किंवा हम्म.
आता एक साधी गोष्ट आहे की स्वराज्याच्या सारा कारभार येसुराणीच्या हातात आलेला आहे आणि त्यांचे जे भाऊ आहेत गणोजी शिर्के.
हम्म. हम्म. हम्म.
आता स्वतःची बहीण एवढी मोठी आहे म्हणजे आपल्या काळामध्ये आजच्या काळात राष्ट्रपतीच ना.
हम्म.
साधा विचार करा, आपल्या बहिणीचा नवरा जर एखाद्या वेळेस आमदार कॅबिनेट मंत्री असेल आणि जर तुम्हाला माझ्यासारखा माणूस येऊन म्हणला की महाराज तुमच्या मेहनाचा काटा काढा, मी तुम्हाला कॅबिनेट करतो,
हम्म. हा ना, मेवण्याच्या विरोधात आपण काय करू शकतो? काही छोट्या मोठ्या ह्याच्या नाही नाही, ती नाही गोष्ट कर मग.
काय काय करणार तुम्ही? करणार की गोष्ट? माझ्यासारख्या असेल तर मला, मी म्हणतो ना, जो माणूस पडला म्हणतो मी त्याचा काटा काढून त्याचं मुडकं उडून टाकेल ना.
हा ना.
साधी गोष्ट आहे, बहिणीच्या नवऱ्याला कसं हे करीन सर?
हम्म. हा ना, मग त्याच्या विरोधात समजा काही दुसऱ्या काही फायदा भेटत असला तर त्या लाभाच्या ह्याच्यात करू शकतो, पण डायरेक्ट काटा काढण्यामध्ये नाही करू शकत.
हा, मग हे स्वराज्याची कुलमुक्तियार आहेत यशोराणी, गणोजी शिर्के कसं हे होईल हो?
हम्म. हम्म.
मुळात संगमेश्वरला ते भटगिरी करणारे ते 300 शिष्य त्यांनी हेरगिरी केली ते साहेब, सारं तिथं ते दाबा धरून बसले होते.
हम्म.
हा, आणि त्यांच्या त्या घातपातांनी संभाजीराजांना तिथं कैद झालेलं आहे.
हम्म.
औरंगजेब एवढा क्रूर क्रूर कर्म आहे तो, त्यांनी त्याच्या भावाला सोडलं नाही, बापाला सोडलं नाही, एका दिवसात कत्तल केली.
मग शिर्केनी सोडण्यासाठी,
संभाजीराजांना 41 दिवस का हलहल करून मारला त्यांनी?
हा, पण शिर्केनी सोडण्यासाठी का प्रयत्न केले नाही समजा?
बरं का, हा जो वाई वाई त्या दिवशी रुईकर झालत, वाईकर ब्राह्मण, वाईकर हा ब्राह्मण त्याचा पर्सनल सल्लागार आहे.
हा, असं आहे का? हम्म.
आणि औरंगजेब स्वराज्यामध्ये आल्याच्या नंतर लय खुश झालेला आहे हो.
हम्म.
त्यांनी काही कामं केलेले, त्याच्या आपला उचल ह्या उचल त्या उचल, परत औरंगजेबाच्या जवळ गेला आणि त्यांनी तुम्ही म्हणजे परंतु हा आमचा खरा धर्म सत्याचा अपराधी आहे.
हम्म. हम्म.
हा म्हणजे वेद वाचलंय त्यांनी, म्हणजे संस्कृत शिकलाय, संस्कृत लिहिलंय, त्याच्यानंतर ब्राह्मणाला शिक्षा केल्यात आहे.
हम्म.
म्हणजे हे जे काही सारे निषिद्ध असणारे, म्हणजे एक वर्चस्व असणाऱ्या गोष्टी आहेत इतर ह्याच्या म्हणजे
हम्म.
धर्माच्या ह्याच्यात ठेकेदारांच्या, त्या साऱ्या संभाजी महाराजांनी स्वतः हे चालवल्यात, म्हणून तो आमचा गुन्हेगार आहे या धर्तीवर संभाजीराजांना शिक्षा सुनावण्यात आलेली.
हम्म. हम्म. हम्म.
हे जे आहे शिर्क्यांचं ह्याचं इथं कुठंच हे येत नाही.
हा पण
शिर्के हे स्वच्छ धुतल्या तांदळासारखे आहेत, ते दुधासारखे आहेत, पांढरे म्हणजे दुधासारखे शुद्ध आहेत. या भामट्यांनी मध्ये हे करून एक मराठा म्हणून मराठा कधीच एकत्र होत नाही अशा पद्धतीचा मराठ्यात विचार जावा याकरिता त्यांनी रचलेलं हे षडयंत्र आणि इतिहासाची केलेली मोडतोड.
हम्म. हम्म.
हा, आणि ज्यांच्याकडे आहेत त्यांनी पुरावे सादर करावेत.
हा ना, पण शिर्क्यांनी सोडवण्याचा प्रयत्न का नाही केला मग त्यांनी संभाजी महाराजाला पकडल्यानंतर?
कोणता? अहो सोडण्याचे प्रयत्न झालेत ना सर. अहो हे कुत्र्यासारखे तर पळत होते ना, एकूण तिकडे फिरते होते सारे.
हम्म. हा हा.
मी आता तुळापूरहून जाऊन आलोय.
हम्म.
अहो यांनी ठिकाणं किती, त्यांची फौज तसली आणि ठिकाणं किती बदललेत सर.
हम्म.
करवीर तिकडं संगमेश्वरून तिकडे धावत उतरले, करवीर तिकडून असंच बाहेरच्या पटांगणानं इकडे अकलूजकडे आले, अकलूज नगरकडे आले, तिकडे सारे चौकड आहेत ना.
हम्म. हम्म.
हा, तिकडं पुन्हा इकडं दौंडकडे गेले. आणि तिथं जर हे केलं का म्हणजे जे हे झाले ते जे वडू आहे, वडूला शिवाजी महाराज आपलं छत्रपती संभाजी महाराजांना वडलेलं आहे म्हणून त्या गावाचं नाव वडू झालेलं आहे.
हम्म. हम्म. हा. हम्म.
पलीकडे एक त्या ह्याच्यात आपटी नावाचं गाव आहे, संभाजी राजांना तिथं आपटलेलं आहे म्हणून तिथं त्याचं आपटी नाव झालेलं आहे.
हम्म.
तिथं काहीतरी फुलं काहीतरी म्हणून एक गाव आहे, तिथं त्या संभाजी राजावरती फुलं पडले होते म्हणून त्या गावाचं नाव त्या पद्धती, म्हणजे जिथं जी घटना झाली त्या धर्तीवर तिथं गावाचे नाव आहे.
हम्म. त्यांचा अंत्यसंस्कार कसा झाला पुन्हा शेवटला संभाजी महाराज?
आता ते वडू आहे का वडू,
हम्म.
बर का, वडू या ठिकाणच हे झालेले म्हणजे सजेचा अंमल झालेला आहे.
हम्म. हम्म.
हा, आणि जे तुळापूर आहे का, तुळापूरच्या त्या संगमावरती त्यांचा म्हणजे शेवटचे हे केलेलं आहे, म्हणजे त्याची का म्हणजे ते काय म्हणते त्याला, ते कांडे पेलत येऊन त्यांचं हलाल करून तिथं त्यांचं गर्दन छाटलेले.
हम्म. हम्म.
हा, तुकडे तुकडे करून त्या संगमावर टाकलेले.
हम्म.
हा, मग तिथून ते तुकडे हे म्हणजे जे आहेत आता तिथं दोन्ही जागेवर समाधी आहेत, तुळापूरला आहे, वडूला आहे.
हम्म. हम्म.
हा, आता तिथं तुळापूरला त्यांचा अस्थि कलश बी आहे खाली.
हम्म.
हा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
हम्म.
हा, परंतु तिथं ते झालेलं आहे आणि मग तिथून तुकडे हे करून त्याच्या घाटाच्या खाली फेकलेले ते होते, ते तुकडे तिथं गोळा करून मग तिकडे ते वडूला नेलेले आहेत आणि वडूला अंत्यसंस्कार झालेला.
हम्म. ते कोणी केलं गोळा किती?
हा, ते गोविंद महार.
असं आहे का?
हा
हम्म.
हा, यांनी केले होते तिथं.
हम्म.
म्हणजे अशा पद्धतीचा तो एक इतिहास आहे.
हम्म.
पण लयच मोडतोड केलेली महाराज इतिहासाची.
हा नाही, जरा चांगलं एखादं एक पुस्तक यायला पाहिजे खास, पण त्यावर कुणी काम करीत नाही सर्वसामान्य लोकाला.
नाही नाही, बहुजनांची हत्या इतिहासातून केलेली बरं आहे.
हम्म.
अहो, सूर्याजी पिसाळच्या बद्दल बी गणोजी शिर्क्यासारखं षडयंत्र वापरलेले आहे.
हम्म.
स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगडाचे किल्लेदार आहेत ते. शिवाजी महाराज उगत देते का?
हम्म.
जुल्फी कारखानाचा येडा पडल्याच्या नंतर राजाराम महाराज संभाजीराजांच्या इकडे हत्या झाली. जुल्फी कारखानाचा येडा आहे. स्वराज्याचा छोटा छत्र 20 वर्षाचेच हे राजाराम महाराज, त्यांना वाचवायचंय म्हणून त्यांना ते खालून त्या गडाहून डालीतून खाली सोडून इकडे जिंजीकडे काढून दिलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
नंतर तो गड मग पुन्हा नंतर पुन्हा सारं रस संपल्याच्या नंतर मग तह केलेला आहे तो
हम्म.
महाराणी येसुबाई यांच्या सांगण्यावर, आणि तह करून गडाचे दरवाजे उघडलेले आहेत.
हम्म. हम्म.
हा, काय तिथं काय म्हणजे फितुरीचा म्हणजे आदेश दिला ना, कुल मुक्ती आहेत ना ते.
हम्म. बरोबर आहे.
हा, आणि जर जर तसं असतं तर महाराणी येसुबाई यांना 30 वर्ष त्यांनी कैदेत ठेवलं नसतं, शाहूराजांना ठेवलं नसताना त्याच वेळेस त्यांनी काटा काढला असता औरंगजेबाने.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एवढे विश्वास असणारे माणसं सूर्याजीराव पिसाळ
हम्म.
यांना सुद्धा फितूर म्हणले ना, म्हणजे कुणी म्हणत की सूर्य म्हणजे सरळ म्हणतात ना सूर्याजी पिसाळ वगैरे, म्हणजे ह्या अशा पद्धतीचे बदनामी षडयंत्र.
हम्म. बरोबर आहे. हम्म.